भिवंडी शहरातील कामतघर परिसरातील नैसर्गिक सौंदर्याचे वरदहस्त लाभलेला वऱ्हाळा देवी मंदिर शेजारी हा तलाव असून तो पाण्याने तुडुंब भरून वाहू लागलेला आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचून नुकसान झालेले आहे. असे असले तरी वऱ्हाळा तलाव तुडुंब भरल्याने आता लाखो रहिवाशांना भेडसावणारा पाणी कपातीचा प्रश्न सुटणार आहे. भिवंडीतील या वऱ्हाळा तलावातून नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र या तलावामध्ये परिसरातील काही गटार व नाल्याचे पाणीसुद्धा मिसळत आहे. त्यामुळे काही प्रमाणात नागरिकांना दूषित पाणी प्राशन करावे लागत आहे. महापालिका आयुक्तांनी याबाबत गंभीर दखल घेऊन तातडीने गटार व नाल्याचे तलावात येणारे पाणी थांबवून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.